हॅलो मित्रांनो, कसे आहात? मस्त आहात, चांगले आहात, आनंदी आहात, खुश आहात? मग मित्रांनो, मी दुसऱ्यांदा तुमच्याकडे आलो आहे लाँग व्हिडिओ घेऊन. मित्रांनो, मी तुम्हाला हे सांगण्यासाठी आलो की बायकोला नवऱ्याची किंमत कळत नाही. तर मित्रांनो, एका देशामध्ये एक राजा राहत होता आणि तो बलाढ्य असा राजा होता. खूप मोठी संपत्ती होती. आजूबाजूचे त्या सर्कलमधील जे छोटे छोटे गाव आहेत त्या गावातल्या राजांशी त्यांची संपूर्ण संपर्क होता. गावातला न्यायनिवाडा करत होता, गोरगरिबाला न्याय मिळवून देत होता. अशा राजांचं लग्न झालं. काही दिवसांनी राजा आणि राणी खूप आनंदी आणि खूप चांगले संसार करत होते. पण कौटुंबिक भांडणामध्ये दोघांचे झगडे झाले आणि राणीनं लगेच राजाला सांगितलं झगड्या झगड्यामध्ये, बोले की राजश्री, तुमचं तोंड हे माझ्या तळपाया एवढंही चांगलं नाही. तेव्हा राजा खूप दुःखी झाला. दुःखी होऊन मला न्यायनिवाडा करण्यासाठी आपण राजवाड्याच्या दरबारातच गेलं पाहिजे. दुःखी होऊन राजाने लगेच प्रधानाला बोलवलं. प्रधानाला सर्व काय हकीकत सांगितलं, सर्व काय झगडा झालेला हे सर्व सांगितल्यानंतर प्रधानाला आदेश दिला की आपल्या सर्कलमध्ये जेवढे बी राजे आहेत, प्रधान आहेत, त्या सर्वांना घेऊन या आणि ही बायको मला ठेवायची नाही आहे. कारण ह्या बाईमध्ये खूप घमंड होता. कारण राजाला दिलेली जी मुलगी होती तीही तिचा बाप पण खूप श्रीमंत होता आणि तिच्याकडं पण खूप पैसा होता. या पैशाचा मोहापुढं राजा तिला झिरो दिसायचा. त्यानंतर लगेच प्रधानाला आदेश दिल्याप्रमाणे प्रधानजी सर्व आजूबाजूच्या खेड्यातील गावामध्ये दौंडी पेटवून सर्वांना उद्या राजवाड्यामध्ये राजाचा न्यायनिवाडा करण्यासाठी सर्व राजा आणि प्रधानांनी हजर राहावे अशी दौंडी दिली. दुसरा दिवस उजळला, सर्व लोक जमा झाले आणि त्यातली जे आजूबाजूचे राजे आणि प्रधानजी होते त्यांनी आले. सिंहासनावर राजा आणि राणीला बसवलं, बाकी राजालाही बसवलं आणि राणीला विचारण्यात आलं की राणी साहेबा, तुम्ही जे राजाला बोलला आहात की तुमचं तोंड हे माझ्या तळपाया एवढंही चांगलं नाही, हे सत्य आहे का?
लगेच राणीनं उत्तर दिलं, हो प्रधानजी, मी बोललेला आहे. आमच्या दोघांमध्ये युक्तिवाद झाला, झगडे झाले आणि त्या झगड्यामध्ये मी बोललेला आहे आणि ह्या राजापाशी मला राहायचं नाही. तेव्हा लगेच राजाला पण विचारलं तर राजा उत्तर दिला की लगेच तुमच्या तोंडावर सांगितलेली आहे, तर याच्या काय न्यायनिवाडा करता, माझ्या न्यायनिवाडा करा, ही राणी मला नको आहे. मित्रांनो, युक्तिवाद चालू झाला आणि प्रधानाने सांगितलं, प्रधानाने राणीसाहेबाला सवाल केला, राणीसाहेबा, हे जे तुम्ही बोलत आहात राजाला, कशाच्या आधारे बोलत आहात? का राजाची तुम्हाला गरज नाही का? तेव्हा राणीसाहेबांनी बोललं, माझ्याकडे पैसा आहे, अडका आहे, सर्व काय आहे, पण राजा माझ्या शब्दाला मान देत नसेल तर मी राजापाशी राहू शकणार नाही. तेव्हा लगेच प्रधानाने उत्तर दिलं, राणीसाहेबा, तुम्हाला राणीसाहेबा बोलतात, या आपल्या गावच्या पलीकडे गावाच्या बाहेर एका शेतामध्ये एक घिसड्याचं झोपडं टाकलेलं होतं आणि त्या झोपड्यामध्ये घिसडी लोखंडाला तापवलेला होता, घनावर ठेवला होता आणि त्याच्या बायकोला तो घन मारायला सांगत होता. ते जशी जशी घन मारत होती तसं तसं लोखंड ते पिघळत जात होतं आणि त्याचा आकार बनत होता. प्रधानाने राणीला सांगितलं की त्या घिसड्याच्या बायकोला काय म्हणतात? घिसड्याची बायकोच म्हणतात. आणि राणी साहेबा, हा जो राजा आहे ह्या राजाच्या बायकोला राणी हे नाव दिलेलं आहे. राजा नसता तर तुम्हाला राणी कोणी म्हणलं नसतं. म्हणून असं सांगितल्यानंतर लगेच राणीनं उठली आणि बोलली की खरोखरच नवऱ्याशिवाय आपल्याला. तेव्हा राणीला कळालं की खरंच राजामुळंच आपल्याला मान आहे आणि राजामुळंच आपल्याला राणी म्हणतात. हे जेव्हा राणीच्या लक्षात आलं तेव्हा राणीनं उठून प्रधानाला म्हटलं की प्रधान, माझी खूप मोठी चूक झाली. मी ह्या पैशामुळं, ह्या घमेंडीमुळं मी राजाला तसं बोललेलो आहे. राजा माझ्यापेक्षा खूप सुंदर आहेत. सॉरी, मला माफ करा की जे नवरा काय चीज असते ते मला आज माहिती पडलं. म्हणून तिनं सर्वांची माफी मागितली आणि शेवटी राजाचा स्वीकार केला. आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा राणीसाठी.